ओम श्री साईराम. मी प्रियंका. आज आपण एका अतिशय पवित्र स्थळाला भेट देणार आहोत, पुण्यातील शांत, दिव्य आणि ऐतिहासिक संकटहरण शिवमंदिराला. चला तर मग महादेवाच्या कृपेमध्ये हरवून जाऊया. हर हर महादेव. गजबजलेल्या NIBM चौकात अगदी ब्रह्मा मॅजेस्टिक जवळ असलेलं हे संकटहरण शिवमंदिर शहराच्या कोलाहलातही शांततेचा आणि भक्तीचा श्वास घेणारं एक पवित्र ठिकाण. थोडं वरच्या छोट्या टेकडीवर चढल्यावर क्षणातच वातावरणात दैवी शांतता पसरते. सुमारे 15,000 चौरस फूट क्षेत्रफळामध्ये पसरलेलं हे भव्य मंदिर आजूबाजूला असलेल्या विशाल पिंपळाच्या झाडामुळे आणखीनच पवित्र वाटते. या परिसरात पाऊल ठेवताच जणू एखाद्या प्राचीन युगात प्रवेश केल्याची अनुभूती मिळते. मंदिराच्या आवारात प्रवेश करताच डाव्या बाजूला दिसतं शनिदेवाचं मंदिर आणि उजव्या बाजूला आहे हे संकटहरण शिवलिंग. जणू एखाद्या गुहेत प्रवेश करत असल्यासारखं भासवतं. आत जाण्यासाठी थोडं वाकून एका छोट्याशा दरवाजातून जावं लागतं. अद्भुत गोष्ट म्हणजे इथलं मुख्य शिवलिंग आणि नंदी हे दोन्ही एका अखंड दगडातून घडवलेले आहेत. ही शिल्पकला म्हणजे भक्ती आणि कौशल्य याचं अद्वितीय मिश्रण आहे. लोककथेनुसार या मंदिरात जो कोणी मनापासून प्रार्थना करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. असं सांगितलं जातं की एकेकाळी इथे एका मारवाडी शिवभक्ताने प्रार्थना केली होती. तो इथेच राहत होता. त्याला एकदा भगवान शिवांचे स्वप्नात दर्शन झाले आणि त्याला सोन्याची वीट प्राप्त झाली. त्या दिवसानंतर तो भक्त पुन्हा कधीच दिसला नाही. या मंदिरातील एक अत्यंत अद्भुत गोष्ट म्हणजे इथली धुनी, म्हणजेच एक पवित्र भस्मकुंड, जे नेहमी प्रज्वलित असते. असं मानलं जातं की या धुनीतील भस्म नेहमी जागृत असतं आणि त्यात अपरंपार दैवी शक्ती आहे. इथे बसून ध्यान केल्यावर मनात एक अविश्वसनीय सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळते. सध्या या मंदिराची देखरेख योगी त्रिशूलनाथ करत आहेत. सध्या या मंदिराची देखरेख योगी त्रिशूलनाथ करत आहेत. मंदिरातील पुजारी दर सोमवारी सकाळी शिवहवन म्हणजेच पवित्र अग्निहोत्र करतात. विशेषतः श्रावण महिन्यामध्ये इथं भक्तांची मोठी गर्दी असते. भगवान शिवांच्या मंत्रोच्चाराने संपूर्ण परिसर गुंजून जातो. योगी त्रिशूलनाथ हे योगी मशूद यांचे वंशज असून नाथपंथांचे अनुयायी आहेत. ते आपल्या नाथपंथीय भक्तांना नाथ धर्माचे ज्ञान देतात आणि त्यांना आध्यात्मिक जागृतीच्या मार्गावर नेतात. त्यांचा संदेश सोपा आणि गूढ आहे. ध्यान करा, भक्तांची सेवा करा, भगवान शिवांचे नामस्मरण करा आणि सांसारिक मोहापासून मुक्त व्हा.
हे ठिकाण केवळ एक मंदिर नाही, तर शांती, श्रद्धा आणि अध्यात्माचं संगमस्थान आहे. जो इथे येतो तो नक्कीच भगवान शिवांच्या आशीर्वाद घेऊनच परततो. हर हर महादेव. आपण सर्व शिवभक्तांनी एक वेळ अवश्य या मंदिराला भेट द्यावी. हे मंदिर संकटहरण शिवमंदिर ब्रह्मा मॅजेस्टिक सोसायटीच्या शेजारी आहे. NIBM चौक, पुणे. वेळ सकाळी 4 ते रात्री 11 पर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले असते. ओम श्री साईराम. हर हर महादेव.